तर हा बांध आपल्याला पूर्ण खणायचा आहे. वरून लाईन वगैरे मारून झाले. ही जास्तीत जास्त काजूचीच आहेत काय रे? हां
ही पाला जास्त काजूची, दुसरं झाडच नाही तर भेल्याची.
आहे ना. गावची माणसं 3 वेळा जेवतात. होय, न्याहारी करायची, दुपारचं जेवायचं, बरं रात्रीचं जेवायचं, आणि हे सडकून मेहनत करायची.
हो बाजूला, हो बाजूला. दगड ही लागाची.
नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजच्या दिवसाची खास सुरुवात झालेली आहे. आणि लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी आपलं घर पूर्ण तोडून झालं. म्हणजे जो आपला दगड वगैरे काढायचा होता चौथऱ्याचा, ते सगळं काढून झालेलं आहे. आणि काल परवा दिवशी संडे आणि कालचा गॅप. तर संडे ॲक्च्युली आमच्याकडे गावामध्ये वारी असते, संडेला कामं केली जात नाहीत, एक दिवस सुट्टी. जशी मुंबईला असते तशी आमची संडेलाच वारी असते. काय काय जणांकडं प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या दिवशी वारी असते, तशी आमची संडेला वारी, वारी म्हणजे सुट्टी. तर 2 दिवस गॅप झाला आणि आज आहे ना आपल्याला वरच्या बांधाचं जे प्लेन करायचं, वरचा भाग तो बांध काढून टाकायचा आहे. तर त्याचं काम आज सुरू केलेलं आहे. माणसं आहेत, एक 4-5 गडी आहेत आणि बाकीच्या बायका आहेत. कामाला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. हे बघा, तर हा बांध आपल्याला पूर्ण खणायचा आहे. वरून लाईन वगैरे मारून झाले,
वरची लाईन आउट झाले,
लाईन आउट झाले.
चेकआउट करायचं आहे.
त्यानुसार आपल्याला आता कामं करायची आहेत. काय काय दगड्या इथं लय मोठ्या मोठ्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या दगड्या ज्या तोडता येतील त्या तोडायच्या, बाकी मग पायालाच लावायच्या. काय रे, कधीची पिशवी आहे ती? एकदम टिकाऊ पिशवी आहे ती. बंटी शेट पण आहे आज आहे. बंटीने टॉवेल बांधला आहे मस्त कमरेला.
स्थानिक होता नाही, बांधकाम स्थानिक होता, दगडी पण
अरे लिपून लिपून मजबूत केला होता दादा.
मग.
हो तर आजूबाजूलाच साफसफाई यायची जोरात ना. अरे दगड्या चेपली नाहीत रे, ही बघ केवढी मोठी दगड टाकली ना आतमध्ये.
दादा इथं वर टाकायला नाही, हा खाली ये.
हा, ही दे माझ्याकडे.
नाही वायरिंग कसली एवढी? ही बघ वायरिंग, जमनी खालनं वायरिंग एकदम,
कन्सील वायरिंग. केबलची लाईन गेली, केबल Cable cable.
मग खालून टाकलेल्या आहेत वायरी त्या. काजू हाय कुठं? तर इकडे बाजूस ही लाईन आखलेली आहे बघा. या दगडापासून अशी सरळ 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 लाईन घेतलेली आहे. तो असा बांध सरळ जाणार. हा इकडचा भाग आहे तो आपल्याला खणून काढायचा आहे. आणि ह्या वरची दगड्या का टाकतात, तिथला जो बांध घालायचा आहे परत त्याला मग वरच्या बाजूला ज्या दगड्या लागतील त्या वरच्याच बाजूस असतील. त्यामुळं मग दगड्यांचं काही टेन्शन नाही, दगड्या जशा तशा बांधायला वापरता येतील. काजू वाचवण्याचा तर प्रयत्न आहे, बघूया. पहिला हा असा खणूया आजूबाजूचा भाग, आजूबाजूचं खणून झाल्यावर मग काय ते समजेल. त्याची पालं जमिनीत असतील तर ठीक आहे, वरचेवर असतील तर मग काय काजू वाचणार नाही.
काजू शक्यतो वाचव.
शक्यता तर आहे वाचवायची, बघूया. इथलं खणल्याशिवाय काय समजणार नाही. हा एक बांधातनं नळा काढलेला आहे जुना. झाड बघा, त्या बरोबर त्या नळ्यातच रुजलं आहे. कसलं आहे ते काय माहिती नाही एवढं, पण मस्त आहे झाड एकदम टवटवीत. चहा ब्रेक झाला आहे. आज रुपाताईच्या हातचा चहा आहे खास.
हा, तू येली कापीतच ये.
ही जास्तीत जास्त काजूचीच आहेत का रे?
हा,
हां
ही पाला जास्त काजूची, दुसरं झाडच नाही तर भेल्याची.
आहे ना, भ्यायलाच नाही वाटत आहे ती.
भेरायची ही इकडनं आलेत म्हणजे काय माहिती आहे,
ही हाय ती काजूची.
हां
तिकडनं ज्याचं मेन पाल असं जाऊन असं घुसलं असेल आत, त्याला ही बारीक बारीक फुटली.
आणि भरणी जागा भेटली ना भरणीची.
हा,
त्याचं एक पाल आम्हाला तर दिसलं आहे, इकडे खाली गेलं आहे. हे बघा, इकडच्या पालाचं काही टेन्शन नाही. आता हे आतल्या जमिनीमध्ये काय केलं आहे काय माहिती, बघूया. हा इकडे इंटरेस्टिंग एक ब्रश भेटला आहे, हा बघा. अरे हम खोल खोल झाला याला,
ब्रश पूर्वीचा बघा, त्याला किती शेपटी साईड, म्हणजे जसा काय एखादा सुराच वाटतो हा.
पूर्वीचा बघा. सुराज असा खोलायचा हा बघा. आणि तो नवीनच्या नवीन 30 वर्ष झाली
कित्येक साल आपल्या ह्या ह्याच्यामध्ये होता बांधामध्ये.
बांधायला, 30 वर्ष झाली. त्याच्या अगोदरचा
आणि पूर्वी आम्हाला आमच्या ह्याला आम्ही जेव्हा जन्म झाला तेव्हा आम्हाला ब्रश काय असतो हे माहितीच नव्हतं. आम्ही कोळसा लावायचो, याच्यातला कोळसा घ्यायचा आणि कोळसा घासायचो.
माहिती पण नाही. हां,
आज मंडळी बरीच आहे.
त्यामुळे हा वापरण्यात पण जास्त आला नसेल. पप्पाने आणलेला, पण तो वापरलाच नाही.
नाही, त्याला युजच केलेला नाही.
मग काय तसं आहे तसंच राहिला,
तो आईनं बांधात टाकला, काय कामाचा.
टाकला काय कामाचा म्हणून. तो तसा आहे तसा आहे, जाऊ द्या. आठवण एक
एक आठवण म्हणून
आठवण म्हणून जुन्या गोष्टी काय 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 निघतंय बघा.
आली रे आली. हा सोनू आली.
सोनू आली, सोनू
हां काय हो,
म्हण मला ब्रश माझा कुठे टाकलायस?
ब्रश माझा कुठं टाकला होतास गे लहानपणी? माझा ब्रश कुठं टाकला होतास? सकाळची न्याहारीची वेळ झाली, जेवायला या.
जेवायला या.
काय इकडे रुपतांनी काय आणलंय?
मेथीची भाजी
मेथीची भाजी, भाजीत भाजी मेथीची आणि लसूणची चटणी,
मेथी, आईने बनवली चण्याची भाजी, चटणी ही बघा, लसूण,
आणि काय आहे, वांग बटाटा आहे. मग
वांग बटाटा,
ही दुसरी काय ती
काय
फरसबी, फरसबी
घेवडी.
घेवडी घेवडी.
घेवडी.
या न्याहारी करायला या.
बघा कशी न्याहारी मस्त मजा असते रानात जेवायची.
मग मेहनत करायची, जेवायचं.
काय तुला चटणी
म्हणून गावची माणसं 3 वेळा जेवतात.
अरे लागतो चटण्या.
होय, न्याहारी करायची, दुपारचं जेवायचं, बरं रात्रीचं जेवायचं, आणि हेच सडकून मेहनत करायची.
रात्रीचं जेवायचं.
मग काय जेवण पण सडकून जातं.
मेहनत सडकून होते, मेहनत सडकून
मग आपले आम्ही येतो इकडं गावाला, मग काय भूक नाही लागत, भूक नाही लागत. 2-4 दिवसांनी मग भूक लागायला सुरुवात होते बरोबर. म्हणून गावाला येत जा सारखं सारखं.
भाजी काय?
तर आता इथला भाग थोडा खणून झाला आहे.
तो ह्या ना त्या घरच्यानं मला फसवला त्या त्यांनी घमेली दोन घमेली दोन हाडी तासायची ठेवली ना थाप्या तीन सगळ्या ठेवल्या
तर ही माती आता पार्सल करायची आहे तिकडे. लॉरी लागली आहे, लॉरी आता लावून ती माती सगळी शिफ्ट करायचं काम सुरू आहे सध्या.
तिथून तरी आहे.
आहेत.
दुपारचा 1:30 वाजला आहे आणि आता जेवणाची वेळ झाली. सगळेजण घरी गेले जेवायला, आम्ही पण जेवतो आहे. आईने चण्याची भाजी आणि भाकरी सकाळी येतानाच जेवण आणलेलं. सकाळी आपण एक भाकरी खाल्ली तेव्हा आई घरातून खाऊन आलेली आणि आता मग आता सोबत जेवतो आहे. जेवून घेऊया पटापट, थोडा आराम आणि मग परत कामाला लागायचं आहे. तांदळाची भाकरी आणि चण्याची भाजी. या मंडळी जेवायला या. चला मंडळी, दुपारचे आता लगभग 2:30 वाजलेत. सर्वजण जेवण वगैरे आलेत. दुपारनंतरच्या कामाला सुरुवात झाली. ॲक्च्युली ही आपल्या पूर्ण अशी प्लॅन करायची आहे. तर आता झालं आहे का इथे या खंता खंता दगडे आलेत मध्ये बऱ्याचशा. हो,
आई माझ्या तू मियाला रे मारतीला
हे दगड जाम खाली गेले.
हे मिया मारायचा आता डाकू ना.
हे नमानातल्या गोष्टी चालू आहेत जरा.
आता मेलाच नाही.
आधी बाबा घमेला बाजूला ठेवा.
ए घमेला घमेला उचल.
घमेला उचल बाबा, एवढा खडाकले की तिकडे जाईल घमेलाकडे.
परत संगमेश्वर गाठायला लागेल त्या घमेलांसाठी. बोलो, संगमेश्वर गाठायला लागेल.
हे व्हायचं टोचा मारल्यावर आले असते.
आले आले आले.
हे काय दगड ते
भलते खाल्ले ते काय बाजूच्या पायाकडे उभा तिकडे आलाय.
अरे होय, आहे किती
लाग नाही लागत. लाग लागत नाही ना ते दगड आले तिथे.
भलते बघा. हा
इकडे आला तुमचं, इथे जरा मारा.
झालाय झाली.
दगडांचं साम्राज्य आहे आतमध्ये आतमध्ये.
हे पाप नाही.
येईल ना?
ते पारला दगड
ही पण दगड आहे बघा, ही पण पूर्ण बाजूला करायला लागेल.
खाल्लं लागाय.
थांब. अरे अरे तिकडून मारलं
हो बाजूला, हो बाजूला, हो बाजूला, तुमच्या झेपायचं नाही. हो बाजूला.
अजून ती माती पडा.
कापायला लागलं रे आता.
तर थांब, अर्धा तास थांब, येईल आता सावली.
हाय दगड हल्ली लागाची.
त्यातील म्हणजे तुम्ही जा.
चला मंडळी, आजच्या दिवसाचं पण काम संपलेलं आहे. आज इकडे आहे ना हा पूर्ण बांध आपण खणत होतो. खालच्या बाजूने जर आपण गेलो तर हे बघा, तर हा ॲक्च्युली ही पेटीचा बांध आहे, डबल डबल बांध आहे तो आपल्याला काढायचा आहे पूर्ण. तर ह्याच्यात प्रॉब्लेम एवढाच येतो आहे की दगड्या मोठ्या मोठ्या आहेत. म्हणजे आता इथलं एवढंसं खणायला गेलो ना आम्ही तर दगड्या बघा किती आल्या, एवढ्या साऱ्या दगड्या आहेत. आता ह्या दगड्याचा जो बांध असेल तो इकडे पाठचा बांध असेल तो आपल्या दगडाचाच वापर करायचा आहे परत. आणि काजूला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करतो आहे. आता इश्यू एवढाच आहे, इकडनं तर आता बाजू क्लिअर केलेली आहे आम्ही, पलीकडच्या बाजूने एखादं त्याचं पाल आहे ना मोठं नसलं पाहिजे, तर मग काजू वाचवता येईल. आता ते हळूहळू हळू जेव्हा हे पूर्ण खणू आपण तेव्हाच कळेल, बाकी सर्व देवावर आहे, बघूया. आणि या पट्ट्याचं पण आता इकडचं पण बघा लगभग क्लिअर झालं आहे. आता ह्या दगड्या आहेत ना घनाने फोडायला लागतील. घन एक अवजार असतं, त्या घनाने कसं दगड्या फोडल्या जातात, तर तसं करून ह्या दगड्या बारीक करायला लागतील. खूप मोठ्या मोठ्या दगड्या आहेत आपल्याकडे, कारण हा पूर्ण एरियाच आहे ना, हा पूर्ण कातळ एरिया आहे. आमचा डोंगराळ भाग असल्यामुळं जमीनमध्ये दगड्या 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 बऱ्याच आहेत. आणि हा भाग पण पूर्ण काढायचा आहे. पेरूचं झाड जाणार आहे आपलं, पेरू काय राहणार नाही, नवीन पेरूचं झाड आपल्याला लावावं लागेल. बघूया कसं करायचं काय करायचं. तो मंडळी रोजच्या रोज रोजच्या रोज <laughs> काम आपण करत चाललो आहे आणि एक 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 दिवस पुढे पुढे जातो आहे. ॲक्च्युली कसं ही लेवलिंग करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यानंतरच ॲक्च्युअल घराला सुरुवात होईल. या बाजूने आपण साधारण 3-3.5 फूट वाढवणार आहे आणि पाठच्या बाजूला इकडे जॉईंट होणार, संडास बाथरूम वगैरे जॉईंट होणार घरामध्येच. खालच्या बाजूने काही वाढवायचा प्रश्न नाही, कारण खालचा बांध आपल्याला घालायचा आहे, पण यावर्षी त्याचं काही बजेट नाही आहे, कारण हा बांध घालायचं म्हटलं तर परत खर्चाची बाजू आली आणि हा बांध साधारण 12-13 फूट उंचीचा आहे. तर हा बांध आपण जरा पुढच्या वर्षीवर ढकलला आहे, एकदम काय आपल्याला सगळं जमणार नाही, त्यामुळे एक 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 जेवढं जमेल तेवढं करायचं आणि पुढे जायचं. ॲक्च्युली प्रॉब्लेम हा होतो की आता कसं आहे माहिती आहे, या मातीमधून जेव्हा आपण दगडं वगैरे काढतो तेव्हा विंचू इंगल्या वगैरे आहेत ना बाहेर पडतात बरेच, तर त्यांना सांभाळून सगळी कामं करावी लागतात. कारण गावाकडे आहे ना हेच एक खतरनाक गोष्टी आहेत, एक तर आणि दुसरा हा विंचू इंगली. आता आम्ही जेव्हा आंघोळ केल्यानंतर जेव्हा रामाताईच्या दुकानाकडे जातो किंवा सपाटच्या पायरीकडे जातो तर ॲक्च्युली भात कापणीनंतर या विंचूंना सुरुवात होते, जी की साधारण एप्रिल मेपर्यंत असते. पावसामध्ये जरा विंचूची जी काय भीती असते ती कमी असते, पावसामध्ये विंचू कमी असतात. पण जेव्हा परत भातं तयार होतात, भात कापणीपासून ते मे महिन्यापर्यंत विंचूचं प्रमाण भरपूर असतं. म्हणजे आता आता थंडीमध्ये तेच होतात, बट पिल्लं वगैरे काढतात माहिती नाही, पण होळी म्हणजे मार्च एप्रिल मे तेव्हा भयानक असतात, भयानक विंचू. म्हणजे आमच्या रस्त्याला कसं असतं माहिती आहे, रस्त्याला रात्रीचं थोडंसं हे असतं, गरमी असते. त्या गरमीला ते लोक येऊन रस्त्यावरती तर बरेच असतात. मग रस्त्याने चालताना आहे ना बरीच काळजी घेतली पाहिजे, जी की आम्ही घेतो, कारण बॅटरी अशा पायाखालीच असतात बघत. <laughs> कारण ह्या गोष्टी आपण काळजी नाही घेतली तर त्रास होण्याची दाट शक्यता असते. गावाला शक्यतो विंचू वगैरे ह्याच्यावर इलाज असतो, गावठी उपचार होतात. जर त्याच्यानेच काय झालं नाही तर मग सरकारी दवाखान्यामध्ये जावं लागतं. अदरवाईज 99% असं काही झालं तर गावालाच उपचार अवेलेबल असतात. आता हे उपचार पुढची पिढी किती शिकेल ती काय माहिती नाही. आणि कसं असतं, हे उपचार करणारे मोजकेच असतात. ते जे झाडाचा पाला आणतात किंवा काय आणतात ते त्यांच्या घरातल्यांना माहिती असतं किंवा जवळपासच्या बऱ्यापैकी लोकांना माहिती असतं. पण हे पुढच्या पिढीला माहिती पडणं गरजेचं आहे, नाहीतर मग एक लेवलनंतर बरेचसे जे गावठी उपाय आहेत ते गायब झालेत, कारण उपचार करणारच गायब झाला, ते पुढच्या पिढीने घेतलंच नाही, मग तो गावठी उपचार गायब झाला. असं सगळं असतं. असो मंडळी, सनसेट झालेला आहे. आज काम करता करताच उशीर झाला आणि त्याच्यामध्ये मी परत गेलेलो इकडे बाबांच्या घरी थोडं काम होतं उद्यासाठी, ॲक्च्युली माणसं वगैरे पाहिजेत ती, त्यासाठी गेलेलो. तर मग घरी येता येता उशीर झाला. असो मंडळी, चला आजच्या दिवसाचं काम आटोपलेलं आहे. आता कसं फ्रेश वगैरे व्हायचं, ॲक्च्युली आंघोळ वगैरे इथेच करून मग आम्ही जातो वनगेवाडीमध्ये. त्यामुळे आता आंघोळीचं बघावं लागेल. दिवसभर कामं केल्यानंतर दिवसभर घाम असतो, हो तिथं पिशवीवर आहे, दिवसभर घाम एवढा भरपूर आलेला असतो आणि ही सगळी मेहनतीची कामं आहे. त्यामुळे मग संध्याकाळी आंघोळ वगैरे केली ना की जरा फ्रेश वाटतं. चला मंडळी, आजच्या दिवसापुरतं तरी इथे थांबूया. आजच्या दिवसाचा एवढाच अपडेट की वरच्या बांधाला आपण सुरुवात केलं आहे. आता ह्या बांधासाठी आहे ना JCB आपण आणणार होतो, पण JCBने नंतर बरेच जण बोलले की बाजूच्या सराउंडिंग जागेमध्ये जरा इश्यू होईल आणि इकडच्या माती आणि दगड तो मिक्स करेल, त्यासाठी मग JCBचा प्लॅन कॅन्सल केला आपण आणि आता माणसानेच तो बांध काढत जायचा आहे हळूहळू. तर आता मला साधारण 7-8 दिवस जातील. मोस्टली मला वाटतं मी आता 1-2 दिवसामध्ये मुंबईला जाईन, कारण माझ्या मीटिंग्स मी पोस्टपोन करून ठेवल्यात, पण त्या जास्त दिवस नाही करू शकत. त्याच्यानंतर शूट आहे, सगळं आहे, त्या सर्व गोष्टी पण मॅनेज करायच्या आहेत. ऑफिसच्या कामामध्ये अजून लक्ष द्यावं लागेल, कारण इकडे तर बरंच लक्ष दिलं. मेन माझं होतं की हे सगळं क्लिअर करूनच जाईन, पण बांधाचं काम होता होता मी परत गावाला येईन पुढच्या शुक्रवार शनिवार रविवाराकडं, बघूया कसं होतं आहे. पण आत्तापुरतं तुर्तास थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय बाय कर आई, bye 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 bye.
Bye bye.
तर आई आता कपडे तिकडे सुकत घातलेले. चला.